Hello friends, good morning. Suvarna's ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मी करायला बसली होती स्वयंपाक आणि माझी सर्व सकाळची कामे आटोपली होती आणि माझी मुलंसुद्धा झोपली होती. त्यामुळे मी आता या ठिकाणी पोळ्या करायला घेतल्या होत्या. माझी भाजी राहिलेली आहे, परंतु मी माझी मुलं उठायच्या आधी या ठिकाणी पोळ्या करून घेत आहे, कारण मग ते उठल्यानंतर मला त्यांना पाहावं लागतं आणि ते मध्ये मध्ये करतात. तर पोळ्याला कसं एकसारखा वेळ लागतो, त्यामुळे भाजी तरी आपली मागं पुढं होऊन जाते, परंतु पोळ्या एकसारख्या कराव्या लागतात. त्यामुळे मी आता पोळ्या करून घेत आहे. तर सकाळी उठूनच माझी मुलंसुद्धा आमच्यासोबतच उठले होते, त्यामुळे परत आता ते 10:30 वाजता झोपलेले आहेत आणि मी आता 11 वाजता पोळ्या करायला घेतलेल्या आहे. त्यांचीसुद्धा आंघोळ वगैरे झाली, माझीसुद्धा, आणि माझी देवपूजा वगैरे सगळे सकाळची कामं जे आहेत ते आटोपलेली आहे. आणि या ठिकाणी आता मी लवकर लवकर पोळ्या करून घेणार आहे आणि नंतर भाजी करायला घेते. दिवस निघाला की सकाळपासून आपल्याला कसं स्त्रियांना घरातली सर्व कामे आटपावी लागतात, वेळ भेटतो तसा. स्त्रियांना तर एक दिवससुद्धा सुट्टी नसते. परंतु प्रत्येक स्त्री म्हणा किंवा मुलगी किंवा आई यांना हे जे घरातली कामं करणे आहे त्यात आनंद मिळतो, कारण आपण हे फक्त आपल्या माणसांसाठीच करत असतो, यामध्ये आपला कोणताही स्वार्थ नसते, तर हे आपण आनंदाने करत असतो. प्रत्येक स्त्री ही सर्व कामे मनापासून करत असते, म्हणूनच तिला लक्ष्मीचे रूपसुद्धा म्हटले जाते. आणि घरात स्त्री असते तर कसं घर एकदम प्रसन्न राहते आणि त्या घरात सुखसमृद्धीसुद्धा येत असते. तर या ठिकाणी मस्त मी तेल लावून घडीच्या चपात्या करत आहे. घडीची चपाती केल्याने काय होते, त्याचे 3 पदर निघतात आणि जो मधला पदर असते ते मी माझ्या मुलांना खायला देत असते, कारण तो आतला जो पदर असतो तो एकदम मऊ आणि लुसलुशीत असतो. या ठिकाणी मी विकतच्या गव्हाच्याच पोळ्या करत असते, म्हणजे विकतचा जो आटा असते त्याच्या, आणि तरीसुद्धा पांढऱ्या शुभ्र पोळ्या येतात त्याच्या. सर्वांच्या घरी गहू वगैरे विकत घेऊन ठेवतात आणि नंतर ते थोडे थोडे करून दळून आणतात, म्हणजे घरचे पीठ करतात. परंतु या ठिकाणी आम्ही शहरात राहतो आणि शहरात कसं चक्क्या खूपच दूर असतात, प्रत्येकच शहरात चक्की जवळ असेल असे नाही. आणि मग ते गहू आणा, मग त्याला वाळवून ठेवा, त्याचीसुद्धा काळजी घ्यावी लागते. म्हणून आम्ही या ठिकाणी विकतचाच आटा आणतो आणि तोही जास्त लागत नाही आम्हाला. आम्ही बऱ्याचदा भातसुद्धा करत असतो म्हणून. तर या ठिकाणी मी मस्तपैकी एकदम पातळ पोळ्या करून घेत आहे. आणि एक गोष्ट सांगायचीच राहिली मित्रांनो, जेव्हा लग्न झालं तेव्हा मला पोळ्या फारशा जमत नव्हत्या, म्हणजे त्या वातळ येत होत्या शेकल्यानंतर काही वेळानंतर. तेव्हा मला माझ्या मिस्टरांनी शिकवलं पोळ्या कशा करायच्या ते, कारण माझ्या मिस्टरांना स्वयंपाक वगैरे आधीपासूनच येत होता, कारण ते बाहेरगावी नोकरीसाठी एकटे राहत होते, त्यामुळे त्यांना सवय होती, तर त्यांनी मला शिकवल्या.
यामध्ये काही शरम नाही मित्रांनो की माणसंसुद्धा मुलींची कामे करतात. आजकाल मुलीसुद्धा मुलांची कामं करतात आणि मुलंसुद्धा मुलींची कामे करतात. आणि मला तरी वाटते स्वयंपाक सर्वांना यायलाच पाहिजे, कारण मुलं जेव्हा बाहेरगावी एकटी शिकायला जातात तेव्हा त्यांना मेस वगैरे बाहेरचं खावं लागते. त्यापेक्षा जर आपल्याला स्वतः स्वयंपाक बनवता आला तर खूप खूप छान असते. आणि कोणावर कशी परिस्थिती ओढवेल हे सांगता येत नाही, म्हणून प्रत्येकाला आपल्या पोटाची सोय तर असायलाच हवी. तर या ठिकाणी मस्तपैकी मी पोळ्या करून घेत आहे तेल लावून आणि माझी प्रत्येक पोळी फुगतसुद्धा आहे. या ठिकाणी माझ्या सर्व पोळ्या करून झालेल्या आहेत आणि आता मी माझ्या मुलांसाठी लावणार आहे वरण भात. आणि मी हा वरण भात माझ्या मुलांसाठी कुकरमध्ये टिफिनचा डबा ठेवत असते आणि त्यामध्येच लावत असते, कारण थोड्याशा वरण भातासाठी पूर्ण कुकर भरवायला परवडत नाही. त्यामुळे मी ह्या टिफिनच्या डब्यामध्येच खाली वरण लावत असते आणि वरच्या डब्यात भात लावत असते. आता मी या ठिकाणी वरण भात लावून घेणार आहे त्यांच्यासाठी. लहान मुलं असले घरी की त्यांच्यासाठी रोज आपल्याला वरण भात लावावाच लागतो, कारण त्यांना पोळी एवढी ते खात पण नाही. या ठिकाणी मी डाळ वगैरे स्वच्छ धुवून घेणार आहे. तर या ठिकाणी मी आता भाजी करायला घेतली होती आणि भाजी करायच्या आधी पाहते तर काय कॅनमध्ये तेलच नव्हतं. मग मी हे तेलाचं पॉकेट फोडत होती. हे 1 किलो तेलाचं पॉकेट आहे, कीर्ती गोल्ड सोयाबीनचं प्युअर तेल असते हे. तर आता मी हे तेल ह्या कॅनमध्ये टाकत होती आणि मला महिन्याचं 4 लिटर तेल लागते. त्यामध्ये मग देवाचा दिवा वगैरे सर्व आलेलं आहे, कारण आम्ही सकाळी नाश्ता वगैरे करतो एखाद्या वेळेस किंवा मध्ये काही तळण वगैरे जर काढलं तर किंवा एखाद्या वेळेस 2 भाज्यासुद्धा होतात घरी, त्यामुळे 4 लिटर तेल तर पाहिजेच घरी.
या ठिकाणी मी भाजीसाठी कांदा वगैरे आणि लसणाची पेस्ट वगैरे आधीच करून ठेवली होती, कारण जर सर्व तयार असेल तर आपली भाजीसुद्धा लवकर होते. आणि मी दोडकेसुद्धा कापून घेतलेले होते. आज मी चोपडे दोडक्यांची भाजी करणार आहे, तर मी दोडके शिरून आणि कापूनसुद्धा घेतले होते. आता फक्त माझी भाजी करायची बाकी आहे. तर या ठिकाणी मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये मोहरी, त्यानंतर चिरलेला कांदा, लसूणची पेस्ट वगैरे सगळं आता घालून घेणार आहे. यामध्ये लसूणची पेस्टसुद्धा घातलेली आहे. आता मी यामध्ये जिरं पावडर, त्यानंतर हळद, लाल तिखट, एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने मी ही भाजी करणार आहे. यामध्ये कोणतीच डाळ वगैरे वापरणार नाही आहे. फक्त दोडक्यांची भाजीसुद्धा खूप छान लागते खायला. त्यामध्ये मी दोडके वगैरे टाकून घेतलेले आहे. दोडके एकदम लवकर शिजतात, त्यामुळे त्यावर झाकण वगैरे ठेवायची सुद्धा गरज नाही आहे. आणि आपण तसंही झाकण ठेवलं तर त्या दोडक्याला पाणी सुटते आणि ते खायला एवढं चांगले लागत नाही. त्यामुळे मला सुकी भाजीच आवडते दोडक्यांची. आता यामध्ये मी मीठ टाकून घेणार आहे आणि परत एकदा छान कालवून घेणार आहे याला. आणि ही भाजी एकदम 10 मिनिटातच बनवून तयार होते. माझी भाजी तयार झालेलीच आहे. आता फक्त त्यामध्ये कोथिंबीर टाकायची राहिलेली आहे. आता मी भाजीमध्ये कोथिंबीर टाकून घेते. पहा किती छान भाजी बनवून तयार आहे आणि एकदम लवकर शिजते ही भाजी. आता यामध्ये कोथिंबीर टाकून घेते आणि गॅस बंद करून घेते. तर आता माझा सर्व स्वयंपाक बनून तयार आहे आणि आता मी या ठिकाणी करणार आहे जेवणाची तयारी. तर या ठिकाणी मी आता जेवणासोबत खायला कापत आहे कांद्याची पात. हिरवी कांद्याची पात अजूनही आमच्याकडे मिळते. आता मस्तपैकी मी हिरव्या कांद्याची पात कापून घेणार आहे मस्त बारीक बारीक आणि जेवायसोबत खायला. आणि खूप छान लागते ही हिरवी कांद्याची पात, मला तर खूप आवडते. आणि जेव्हा जेव्हा ती मिळते, उपलब्ध असते, तेव्हा तेव्हा मी मागवून घेत असते. भेलमध्ये सुद्धा ही कांद्याची पात खूप छान लागते आणि भेलमध्ये ही कांद्याची पात असली तर भेलची चव आणखी वाढते. या ठिकाणी माझी कांद्याची पात कापून झालेली आहे आणि आता आम्ही घेणार आहे जेवायला. चला तर मग तुम्ही सुद्धा या जेवण करायला.
या ठिकाणी आमचं जेवण वगैरे झालं होतं आणि मग आलं होतं पार्सल. मी हे मिशोवरून मॅटर्निटी जे गाऊन आहे ते ऑनलाईन मागवले होते. तर या ठिकाणी मी आता खोलत होती पार्सल आणि तुम्हाला सुद्धा दाखवते मी ते गाऊन कशा प्रकारे आलेले आहेत. तर लहान मुलं असले की आपल्याला असे डेली यूजसाठी गाऊन एकदम परवडणारे पाहिजे असतात. तर मी या ठिकाणी मिशोवरून हे गाऊन बोलावलेले होते, एकदम कम्फर्टेबलसुद्धा घालायला. आणि हे गाऊन कॉटनचे आहेत, त्यावर तर कॉटनच दिलं होतं. आता मी उघडून पाहत आहे खरंच कॉटन आहे की नाही. हे पहा, या ठिकाणी मी अशा प्रकारे दोन गाऊन बोलावलेले होते. याला साईड साईडने चेन आहे आणि हे कपडासुद्धा चांगला आहे आणि कॉटनच आहे. प्राईसच्या हिशोबाने एकदम छान आहेत हे गाऊन. पहा, दोन्ही साईडनं याला झीप आहे. याची क्वालिटीसुद्धा चांगली आहे. दुसरं गाऊनसुद्धा तुम्हाला दाखवते मी. या ठिकाणी पहा, हा दुसरा गाऊन आहे. हा गाऊनसुद्धा छान आहे आणि कपडा वगैरे सगळं बरोबर आहे, म्हणजे पैशाच्या हिशोबाने बरोबर आहे, जास्त महागाई नाही. तुम्हाला हे कसे वाटले गाऊन ते कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर वाजले होते 4 आणि नंतर मग मी आणले होते वाळलेले कपडे काढून आणि या ठिकाणी मी कपड्यांच्या घड्या करत बसली होती. पहा किती सारे कपडे निघतात ट्विन्स मुलं असल्यामुळे. ह्या दोन मुलांचे भरपूर सारे कपडे, कारण दिवसभरातून ते कितीकच खराब करतात आणि मला कितीकच बदलावे लागते. तर या ठिकाणी मी कपड्यांच्या घड्या करत होती. उन्हाळ्यात कपडे खूप लवकरच वाळतात, परंतु उन्हाळ्यात फक्त एकच भीती असते, ते म्हणजे कपड्यांचा रंग उडण्याची. तर मी या ठिकाणी सर्व कपडे उलटे करून वाळू घालत असते आणि मग पुन्हा सरळ करून व्यवस्थित घड्या वगैरे करून ठेवत होती. चला तर मित्रांनो, या ब्लॉगला मी इथेच थांबवते. तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला माझं घर कसं वाटते ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये असंच नवीन काहीतरी घेऊन भेटूया. तोपर्यंत बाय बाय.